नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra News twenty four. Anjali Damania आणि सुषमा अंधारे, एक सामाजिक कार्यकर्त्या तर दुसऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या धडाडीच्या नेत्या. आता या दोघींमध्ये चांगलीच जुंपली आहे. त्याला कारण ठरलंय एक व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट, ज्यात सुषमा अंधारे या राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचं म्हटले गेले आणि त्यानंतर हे संपूर्ण महाभारत घडलं. तर विषय नेमका काय आहे ते आपण समजून घेऊयात. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी अंजली दमानिया यांचा हा व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट शेअर केला, ज्यात दमानिया आपल्या वैयक्तिक ब्रॉडकास्ट ग्रुपवर म्हणतायत की सुषमा अंधारे अजित पवार गटात प्रवेश करणार, असा मेसेज अंजली दमानिया यांनी केलाय. हा स्क्रीनशॉट पोस्ट करत अंधारे यांनी ट्विट केलंय की अहो दमानिया, जरा दमानं घ्या की, किती तो प्रसिद्धी झोतात राहण्याचा सोस, कधीतरी पूर्ण महत्वाचं म्हणजे अधिकृत माहिती घेत चला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा? तुम्ही माझ्या पी आर म्हणून काम करत आहात की ठरवून ओबीसी नेते आणि चळवळ संपवण्याची मोहीम हाती घेतलीये, असा सवाल सुषमा अंधारे यांनी अंजली दमानिया यांना केलाय. आता यावर अंजली दमानिया यांनी देखील सुषमा अंधारे यांना प्रत्युत्तर दिलंय. केवळ आडनावानं तुम्ही मला संबोधता, छान असो, मला तर ते पण करता येणार नाही, कारण केवळ अंधारे. खरं तर अशी भाषा वापरायला मला आवडत नाही, पण तुम्ही जे शब्द वापरले त्यावर वाईट वाटलं. मला खात्रीशीर माहिती अगदी फेब्रुवारी महिन्यात मिळाली होती की तुम्ही अजित पवारांना त्यांच्या घरी जाऊन भेटल्या होतात आणि त्यांच्या पक्षात जाणार होतात. हे खरं आहे की नाही यावर खरं उत्तर द्याल का? बातमी करायची असती तर तेव्हाच केली असती, पण तुम्ही कुठेही गेलात तरी मला काय फरक पडतो म्हणून बोलले नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात जाणार असाल तर नक्कीच जा, तो तुमचा वैयक्तिक निर्णय, तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. आणि हो, प्रकाश झोतात यायची मला गरज नाही. प्रकाश झोतात ज्यांना यायचं असतं ते वाटेल ते करतात. त्यासाठी एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांबद्दल वाटेल ते बोलतात आणि मग त्याच पक्षात जाऊन नेत्या बनतात. हे मला या जन्मी जमणार नाही. तुमच्या माहितीसाठी काल एका चॅनलने बातमी ट्विट केली की ठाकरे गटातील कोणीतरी अजित पवार गटात जाणार. यावर मी फक्त माझ्या वैयक्तिक मीडिया ब्रॉडकास्टच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लिहिलेला एक प्रश्न होता, तो तुम्हाला कोणीतरी पाठवला, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. यानंतर आता अंजली दमानिया यांच्या दाव्यामुळे सुषमा अंधारे या राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार आहे का, अशी चर्चा मात्र आता रंगू लागली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. धन्यवाद.